नमस्कार मंडळी, आज आपण इथे सकाळच्या गडबडीमध्ये टिफिनसाठी भरलेल्या वांग्याची भाजी केलेली आहे. वांगी भरायला सकाळच्या गडबडीत वेळ नसतो, त्यावेळेला माझ्या या ट्रिकने तुम्ही भरलेल्या वांग्याची भाजी करा. अतिशय झटपट अशी ही भाजी होते आणि तितकीच चवीला खूप छान लागते. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला इथे वरचा देठ मी काढून घेतला आहे, सगळे काटे काढून घ्यायचे, देठ काढून घेऊन मध्ये असे याला छेद दिलेले आहेत चार, आणि वांगं आतमधनं किडकं आहे की नाही ते चेक करायचं आणि पाण्यात घालून ठेवायचं या प्रकारे, त्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे पहिल्यांदा भाजून घेतलेत. इथे मी प शेंगदाणे भाजून घेते. तुमच्याकडे जर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असेल तर तुम्ही तो वापरला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर इथे मी दोन चमचे पांढरे तीळ त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि तीळही शेंगदाण्याबरोबर भाजून घेते.
इथे मी तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यामध्येच एक चमचा मी धणे घातलेले आहेत आणि धणे इथे भाजून घेतलेत एखाद दोन मिनटं. सगळ्यात शेवटला मी इथे एक चमचा जिरे घातलेले आहेत आणि खमंग असा मस्त वास येईपर्यंत धणे जिरे इथे भाजून घेतले. हे सगळे जिन्नस आपले भाजून झालेले आहेत असे. त्यानंतर पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या जारमध्ये हे घालून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक आठ ते दहा मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आलं घातलेलं आहे आणि हे मिक्सरमधनं जाडसर असं ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकता हलकंसं हे रवाळ असं मी ग्राइंड करून घेतलं आहे. त्यानंतर हे एका डिशमध्ये आपण काढून घ्यायचं आहे सगळं. त्यामध्येच आता मी इथे चिरलेला कांदा घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी बेडगी मिरचीचं दोन चमचे तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी दोन चमचे गोडा मसाला घातलेला आहे. इथे तुम्ही गोडा मसाल्याच्या ऐवजी गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. चिंच घातलेली आहे, चिंचेमुळे मस्त आंबट गोड अशी चव येते. त्यानंतर गूळ घातलेला आहे आणि आता हे सगळे जिन्नस इथे मिक्स करून घ्यायचे. सकाळच्या गडबडीत तुम्हाला जर शेंगदाणे वगैरे भाजायचा वेळ नसेल तर तुम्ही आदल्या दिवशीच ना शेंगदाणे, तीळ, धणे, जिरे हे भाजून ठेवू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये तुम्ही धणे जिरे पावडर घालू शकता. आता हे सगळे जिन्नस मी एकत्र असे मिक्स करून घेतलेले आहेत. आपल्याला आता हा मसाला वांग्यामध्ये भरायचा नाही आहे, फक्त हा साईडला ठेवते आता. त्यानंतर इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातली, हिंग घातली आणि हळद घातलेली आहे आणि मस्त मोहरी पण छान फुललेली आहे. त्यानंतर चांगली ही फोडणी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण ही चिरलेली सगळी वांगी घालायची आहेत.
वांगी आपल्याला इथे फोडणीमध्ये परतून घ्यायचेत अगोदर, सगळ्यात अगोदर. सकाळी आपल्याला टिफिन करायचा असेल आणि त्यावेळा गडबडीमध्ये आपल्याला वांगी भरण्यासाठी अजिबात वेळ नसतो, त्यावेळेला तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने भरून वांग्याची भाजी करून बघा, अगदी झटपट आणि मस्त अशी होते चवीला पण. आता मी मीडियम गॅस ठेवला आहे. मीडियम गॅसवरती वांगी एक पाच मिनटं मी चांगली परतवून घेतलेलीत, म्हणजे त्याला हलकेशी अशी सोनेरी डाग येईपर्यंत ही वांगी परतून घ्यायची आहेत. म्हणजे ती वांगी की नाही अगदी झटपट अशी शिजतात, खूपसा वेळ लागत नाही शिजायला. याप्रमाणे वांगी परतून घेतलेली आहे चांगली पाच मिनटं. आणि आता आपण जो मसाला इथे करून घेतलेला आहे तो सगळा ह्या वांग्यांवरती घालायचा आहे. आता इथे पन्नास टक्के वांगी शिजलेली असतात आणि आता आपल्याला फक्त हा मसाला ह्याच्यामध्ये परतवून चांगला घ्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये चिरलेला कांदा घातलेला आहे, त्याच्यामुळे भाजीला पाणी सुटतं थोडंसं आणि हा मसाला तुम्ही बघू शकता थोडासा ओलसर असा झालेला आहे. आता एक ते दोन मिनटं मी अजून हे चांगलं परतवून घेणार आहे. म्हणजे तुम्ही बरो बघू शकता की ह्या वांग्यांना हा मसाला चांगला कोट होतो आणि त्यामुळे वांग्याच्या आतमध्ये मसाला जाऊन मस्त अशी याला चव येते. आता एक दोन मिनटं मी चांगलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपल्याला कितपत भाजी पातळ हवी किंवा घट्टसर हवी त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. पहिले शिजताना थोडंसं पाणी जास्त घालायचं. आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरलेला असल्यामुळे थंड झाल्यानंतर ही भाजी थोडीशी घट्टसर अशी होते, म्हणजे याचा रस आहे ना तो दाटसर अगदी होतो. आता इथे पाणी घालून झालेलं आहे. त्यानंतर वरतून थोडी कोथिंबीर घालायची. सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून अजून एक पाच ते सात मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची. ही भाजी व्हायला फारसा वेळ लागत नाही, कारण आता आपण इथे वांगी परतवून घेतलेली आहेत, त्याच्यामुळे ती ऑलरेडी पन्नास टक्के शिजलेली असतात परतवल्यामुळे. आता झाकण ठेवल्यानंतर अजून एक पाच मिनटं मी हे वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक पाच मिनटं मी या वांग्यांना चांगली वाफ आणून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आणि सकाळच्या गडबडीमध्ये अगदी झटपट ही भाजी तयार होते. भा वांगी भरायला वेळ नसेल तर या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, अगदी भरलेल्या वांग्यासारखीच ही भाजी तयार होते. मस्त ग्रेव्ही येते आणि चवीला पण भन्नाट होते. आता इथे वांगं शिजलं आहे का ते चेक करूया. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत मस्त असं हे वांगं शिजलेलं आहे. आपली झटपट ही भरून वांग्याची भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही नक्की या प्रकारे टिफिनसाठी म्हणून वांग्याची भाजी करून बघा, मस्त असा दाटसर असा रस तयार होतो नंतर, तुम्ही बघू शकता. मस्त आपली ही भाजी तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि पेजला फॉलो करा.